वाघळी गावात वीरांचा कार्यक्रम जल्लोषात संपन्न. जळगाव जिल्ह्यातील वाघळी तालुका चाळीसगाव येथे नुकताच वीरांचा कार्यक्रम संपन्न झाला. खानदेश म्हटले की विविध परंपरांनी नटलेला भाग आहे. कधी कानबाईचा थाट असतो तर कधी लग्नाच्या आधी वीरांचा किंवा शेंडीचा कार्यक्रम केला जात असतो. अगदी त्याच धर्तीवर वाघळी येथील संभाजी दयाराम माळी यांचे चिरंजीव हर्ष आणि शिवाजी निंबा माळी यांचे चिरंजीव राहुल यांचा दोघांचा संयुक्त विद्यमाने भैरवनाथ मंदिराजवळ माऊली रसवंतीच्या समोर वीरांचा शेंडींचा कार्यक्रम संपन्न झाला. यात पाच वेगवेगळ्या नात्यामधील उमेदवारांची निवड करून वेगवेगळ्या प्रकारचा पेहराव करून हातात तलवार घेऊन संपूर्ण गावातून आपापल्या भाऊबंदांच्या घरी वीरांनी दर्शन करून संपूर्ण गावातील प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर लगेच वीरांना भोग म्हणून तिखट आणि गोड स्वरूपाचे मिष्टान्न भोजन संपूर्ण गावाला देण्यात आले. अशा विविध अनोख्या कार्यक्रमासाठी सर्व निकुंभ परिवाराने प्रयत्न केले. या प्रसंगी पोलीस दलात कार्यरत असणारे संभाजी महाजन, प्रगतिशील शेतकरी शिवाजी महाराज महाजन यांनी कठोर परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न करण्यासाठी प्रयत्न केला. प्रमुख वीरांच्या भूमिकेत संजय महाजन, दिलीप महाजन, ॲडव्होकेट राजेंद्र माळी, अमोल माळी, भैयाभाऊ महाजन यांनी भूमिका बजावल्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शन दयाराम माळी, बळीराम माळी, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन दादासाहेब माळी, अशोक माळी, अभिमन्यू माळी, रमेश माळी, सुरेश माळी, भाऊसाहेब माळी तसेच निकुंभ परिवारातील सर्व भाऊबंद यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केला. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.